दरवाजा बंद कर ना.
यार, आता मला झोपू दे बरं. हो, झोप लागली. नाही. शादी.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection मध्ये खूप खूप स्वागत. पटापट जॉईन करा. एकदम खतरनाक कलेक्शन असणार आहे आज आणि नेहमीप्रमाणे स्वस्त आणि मस्त प्राईजमध्ये सुंदर अशा नथ पैठणीपासून सुरुवात करणार आहोत आपण. पटापट जॉईन करा फास्ट. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा आणि लाईव्ह फास्ट शेअर करायचा आहे. काल अचानक लाईट गेल्यामुळे आपण लाईव्ह कंटिन्यू केला नाही. सो आज लकी ड्रॉसुद्धा होणार आहे आणि लाईव्ह कंटिन्यू असणार आहे. सो पटापट जॉईन करा फास्ट. पहिले दहा मिनिटात पटकन लाईव्ह शेअर करायचा आहे फास्ट. चला, मी कॅमेरा सेट करते. लाईक साठ शेअरिंग भरपूर करायचं आहे. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगायचं आहे.
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. ओके वैशाली ताई, लाईव्ह झाल्यावर रिप्लाय करते तुम्हाला, पाठवते tracking I D. Okay, live झाल्यावर पाठवते. पटापट जॉईन करा. आणि व्हाईट साडीचा खूप एकदम ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे. व्हाईट साडी जी काल आपण बघितली चंदेरी कॉटन सिल्क सहाशे ऐंशी फ्री शिपिंग, त्याचा ऑफरचा आज लास्ट डे आहे. ओके, काल आणि आज ज्यांनी काल बुकिंग केलंय सगळ्यांचे पार्सल उद्याला डिस्पॅच होणार आहे. व्हाईट साडीचं ज्यांनी काल बुकिंग केलंय, ज्यांनी आज बुकिंग केलंय, सकाळी आतापर्यंत राईट नाव बुकिंग चालू आहे व्हाईट साडीच्या. अजूनही क्वांटिटीमध्ये स्टॉक आहे, डायरेक्ट बुकिंग करू शकता. आज रात्रीपर्यंतच ती ऑफर असणार आहे. सहाशे ऐंशी फ्री शिपिंग. उद्यापासून सेम पीस तुम्हाला आठशे ऐंशीला जाणार आहे. ओके, सो पटापट लाईव्ह सॉरी व्हाईट साडीचे ज्यांचे ज्यांनी स्क्रीनशॉट पाठवले पण पेमेंट केलेलं नाही त्यांनी फास्ट पेमेंट करून द्यायचं आहे. पटापट जॉईन करा फास्ट. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. काय करतोय नाही लाईव्ह पटकन शेअर करायचं आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचे. आज लास्ट इयर एंडचा लास्ट डे आहे सेलचा. तीन लकी ड्रॉ घेणार आहोत.
बाहेर घेत होतो, बाहेर घेत होतो, पण बोर्ड दुखत नाही.
फक्त सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, फक्त लास्ट पर्यंत लाईव्ह बघायचं आहे. ओके, सगळ्यांनी लास्ट पर्यंत लाईव्ह बघायचं आहे आणि लकी ड्रॉला थांबायचं आहे. प्लीज लकी ड्रॉला सगळ्यांनी थांबायचं आहे. ओके, तीन लकी ड्रॉ निघणार आहेत, एकदम खतरनाक गिफ्ट असणार आहे. लकी ड्रॉच्या वेळी दाखवले जाणार आहेत. ओके, चला पटापट जॉईन करा फास्ट. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा. लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा. सुंदर अशी सॉफ्ट सिल्क पैठणी, नथ पैठणी, ट्रेंडिंग नथ पैठणी संक्रांतसाठी स्पेशल आलेली आहे. आणि आज आपण इयर एंड सेलमध्ये ही सुंदर नथ पैठणी दाखवणार आहोत. एकदम खतरनाक रेट असणार आहे बघा. खूप सुंदर मस्त असा डाळिंबी कलर आणि खूप सुंदर नथ डिझाईन आहे. यावर सिल्वर जरीचं काम, मीना काम आहे नथ मध्ये. वाव पीस आहे. एक पीस ओपन करून दाखवते. लाईक स्टार्ट शेअरिंग तोपर्यंत चालू ठेवायचंय. फास्ट लाईव्ह भरपूर शेअर करायचं आहे.
मम्मी इतकी इतकी
हम्म.
इतकी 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 इतकी.
चला, मी पण शेअर केला लाईव्ह, तुम्ही पण पटापट लाईव्ह शेअर करा फास्ट. खण साडी आहे का? हो, खण पण आहे अवेलेबल, अवेलेबल आहे खण पण, खण साडी पण अवेलेबल आहे. पटापट जॉईन करा, खण पण दाखवते.
मम्मी त्या साल्या एकावर एक झाल्या, एकावर एक झाल्या साल्या.
कॉल कुणीही करू नका प्लीज.
ओय साल्या बघ, ऐ ऐ साल्या बघ ना.
हो, प्लीज कुणीही कॉल करू नका. कोण कॉल करतंय? प्लीज कॉल करू नका. मी डी एन डी टाकते. ओके, कॉल करू नका. लाईव्ह झाल्यावर सगळ्यांना रिप्लाय येईल. प्लीज कॉल करू नका. ओके, कॉल कुणीही करायचा नाही. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगायचंय.
D D
चिंतामणीला पिंक कॉन्ट्रास्ट पण available आहे ताई. सगळं खूप collection बघणार आहोत.
D N D N D
पाच वाजेपर्यंत लाईव्ह आहे, भरपूर कलेक्शन बघणार आहोत.
D.
हे बघा, wow, rich
Mummy mummy D D कोणत्या साईडला असतो?
रिच महाराणी पल्लू दिलेला आहे बघा, कसला खतरनाक आहे. महाराणी पल्लू आहे, कॉमन पैठणी पल्लू नाहीये, पिकॉक पल्लू नाहीये कॉमन. सो मस्त असा महाराणी डबल पल्लू आहे याला, महाराणी डबल पल्लू येणार आहे. मस्त अशी टेम्पल बॉर्डर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, सुंदर अशी कॉन्ट्रास्ट टेम्पल बॉर्डर जाणार आहे साडीला. वाव, आणि सिल्वर जरीचं काम आहे. नथ पूर्ण गोल्डन जरीमध्ये आहे आणि त्याला सिल्वरचं मीनाकारीचं काम केलेलं आहे नथ मध्ये. खूप सुंदर पीस आहे, जवळून बघा. एकदम सॉफ्ट सिल्क कपडा, बिलकुल कडक नाही, साडी बिलकुल फुगणार नाही, एकदम सॉफ्ट आणि सुंदर चोपून बसणारा कपडा असणार आहे. विथ महाराणी पल्लू. ऑल ओव्हर साडीमध्ये अशी सुंदर नथ डिझाईन जाते बघा. ऑल ओव्हर साडीमध्ये अशी सुंदर नथ डिझाईन जाते. वाव पीस असणार आहे. नेसता भाग फक्त एवढाच तुमचा लाइनिंगचा येणार आहे खोसण्याचा, आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट सेल्फ एम्बॉस डिझाईन मध्ये ब्लाऊज जाणार आहे with border. Okay, contrast self emboss design मध्ये ब्लाऊज जाणार आहे विथ बॉर्डर. साडीची प्राइस आपण खूप सुंदर देणार आहोत. टेम्पल बॉर्डर खण साडी ग्रे कलर दाखवा प्लीज. काही असेल तर दाखवते, ग्रे कलर नसेल मला वाटतं अवेलेबल. ओके, जे आहे ते मी दाखवते.
चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा डाळिंबी कलरचा. डाळिंबी कलरला चिंतामणी कॉन्ट्रास्ट आणि फास्ट व्हॉट्सअप करायचं आहे. प्राइस फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग. एकदम खतरनाक ऑफर आहे. फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग. महाराणी डबल पल्लू, सुंदर अशी महाराणी डबल पल्लू, सॉफ्ट सिल्क मटेरियल, शायनी कपडा, टेम्पल बॉर्डर असणार आहे.
मम्मी, मी काय काय देतो?
बघा कसली सुंदर टेम्पल. बाहेरून दरवाजा बंद कर. मस्त अशी टेम्पल बॉर्डर जाणार आहे. बाहेरून दरवाजा बंद कर. टेम्पल बॉर्डर जाणार आहे, मोठी टेम्पल बॉर्डर आहे. नथ पैठणी फक्त तेराशे साठ मध्ये फ्री शिपिंग असणार आहे. कुठेच ही ऑफर तुम्हाला मिळणार नाही. अशी सगळ्यात सुंदर इयर एंड सेल ऑफर, ते पण महाराणी पल्लू पडणार पैठणीवर फक्त तेराशे साठ रुपये free shipping. One three six zero free shipping. पटकन बुक करायची आहे. स्वस्त आणि मस्त प्युअर मधली नथ पैठणी, तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग. हा जातोय तुमचा गुलबक्षी कलर आणि हे जाणार आहे त्याला मस्त असं चिंतामणी कलरचं सुंदर कॉन्ट्रास्ट जाणार आहे बॉर्डर. ओके, फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग. हा ज्यांना आवडतोय त्यांनी फास्ट स्क्रीनशॉट घ्यायचं, पटकन व्हॉट्सअप करायचं. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे.
मम्मी, आता थोडासा उघडून
दरवाजा बंद कर बाहेरून. Okay, one three six zero free shipping, तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग फक्त. हॅलो भारतीताई, हाय वर्षाताई. फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगला सुंदर अशी नथ पैठणी. आज सिंगल डे सेल आहे याचा, सिंगल डे सेल आहे. जो तुम्हाला सोळाशे पन्नास किंवा सतराशे पन्नासला मार्केटमध्ये दाखवला जातोय, सेम तोच पीस आहे, तोच पीस, तीच क्वालिटी. दा फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगला. इयर एंड सेलमध्ये नवीन फ्रेश स्टॉक तुम्हाला.
उघडं लावून दे ना.
खूप आवाज येतो गाड्यांचा, बंद कर. ओके, स्क्रीनशॉट घ्यायचा डाळिंबी कलरचा आणि पटकन व्हॉट्सअप करायचं. डबल पल्लू महाराणी नथ नथ पैठणी. ओके, डबल पल्लू महाराणी नथ पैठणी फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगला. स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन व्हॉट्सअप करायचं आहे. ओके, फक्त तेराशे साठ आजची स्पेशल ऑफर आहे. मार्केट रेट कुठेही डायरेक्ट चेक करा तुम्ही महाराणी नथ पल्लूचा. त्यानंतर कलर बघा कसला सुंदर सुंदर कलर आहे. हा जाणार आहे सर्वांचा फेवरेट ऑरेंज कलर आणि याला जाणार आहे खूप सुंदर असं रामा कलरचा कॉन्ट्रास्ट कसा दिसतोय बघा colour. Two tone orange colour आहे, खूप गोड आहे. येलो नाही आणलाय यावेळेस, येलो पेक्षा वेगळं काहीतरी टू टोन ऑरेंज कलर आणलाय आणि याला मस्त जाणार आहे चिंतामणी कलरचा कॉन्ट्रास्ट. हा ज्यांना आवडतोय त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. खूप कमी वेळेत येतो पैठणीमध्ये हा कलर, खूप कमी वेळेत येतो. Okay, two tone orange colour आणि रामा कलरचा कॉन्ट्रास्ट.
बीपी कसं आहे? बल ब्लाऊज पीस दाखवते, एक मिनटं, पुन्हा एकदा ओपन पीस दाखवते, मग कलर दाखवते. असा जाणार आहे महाराणी पल्लू, महाराणी पैठणी पल्लू, रिच पल्लू जाणार आहे. नथ डिझाईन अशी जाणार आहे बघा, जवळून बघा, सुंदर अशी नथ डिझाईन जाते ऑल ओव्हर साडीवर. टेम्पल बॉर्डर जाणार आहे, पैठणी टेम्पल बॉर्डर जाणार आहे, म्हणजे पैठणी बॉर्डर विथ टेम्पल, अशी टू इन वन बॉर्डर जाते विथ टेम्पल. ऑल ओव्हर साडीमध्ये दाट बुटी जाणार आहे, पूर्ण साडीमध्ये विविंगची दाट बुटी आहे. आणि नेसती बाजू फक्त तुमची, एक मिनिट उलटे, नेसता बाजू फक्त एवढी तुमची अर्धा मीटर प्ले लाइनिंगची जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. ओके, विथ बॉर्डर, सेल्फ एम्बॉसमध्ये कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस येणार आहे with border, contrast blouse piece असणार आहे ताई. Okay, price is only one three six zero free shipping. Year end sale offer फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगला, only one three six zero free shipping. Screenshot घ्यायचा, पटकन व्हॉट्सअप करायचं. हा सुंदर असा डाळिंबी कलर आणि त्याला रामा ग्रीनचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे डाळिंबीला. हा ज्यांना आवडतो त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. चला कलर दाखवते. हा दाखवलाय बघा आता ऑरेंजला रामा कलर, एकदम खतरनाक कॉम्बिनेशन, ऑरेंज कलर आणि याला सुंदर रामा ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे. त्यानंतर येतोय वाव, सर्वांचा favourite wine colour, wine colour आणि याला सी ब्लू कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे बघा वाईनला. हे बघा कसलं सुंदर कॉम्बिनेशन आहे, खूप गोड असा वाईन कलर आहे. ज्यांना आवडतोय त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा वाईनसाठी. एक नंबर दिसतोय. फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंग, वाईन कलर. त्यानंतर येणार आहे रामा कलरला ब्लू कलरचं, पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट. वाव, हा जातोय तुमचा सिंगल टोन रामा कलर, मोरपंखी रामा येतो ना तसा सिंगल टोन वाला मोरपंखी रामा कलर आहे. त्याला पिंक कलरचं सुंदर कॉम्बिनेशन जाणार आहे. फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगमध्ये ही सुंदर अशी महाराणी नथ पैठणी बुक करायची. ओके, स्क्रीनशॉट घ्या, पटापट व्हॉट्सअप करा. रामा कलर. त्यानंतर जाणार आहे वाव फ्लोरोसंट ग्रीन कलर, पैठणीतला एकदम trending colour, fluorescent green colour आणि याला सुद्धा मस्तपैकी रामा कलरचं सुंदर कॉन्ट्रास्ट जाणार आहे. हे बघा, डोला सिक्वेन्स आहे का? कोणता डोला सिक्वेन्स ताई? समता ताई? ओके, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. फ्लोरोसंट ग्रीन कलर एकदम खतरनाक, पॅरोट ग्रीन नाहीये, फ्लोरोसंट ग्रीन आहे हा. ओके, त्यानंतर येणार आहे वाव पर्पल कलर. सुंदर असा हा पर्पल कलर कसा दिसतोय बघा. पर्पल कलर एकदम भारी दिसतोय ना पर्पल, खूप सुंदर दिसतोय. आणि हा येणार आहे टू टोन चिंतामणी कलर, याला पिंक कॉन्ट्रास्ट. चिंतामणी कोणी विचारला चिंतामणीला पिंक आहे का? हे बघा टू टोन चिंतामणी कलर, याला पिंक कॉन्ट्रास्ट, हा सुद्धा अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, फास्ट बुकिंग करायची. फक्त तेराशे साठ रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्ही हा पीस बुक करायचा आहे. ओके, चिंतामणीला पिंक कलर. त्यानंतर हा जाणार आहे वाव पर्पलला रामा कलर, पर्पलला सुंदर असा हा रामा कलर. त्यानंतर फ्लोरोसंट ग्रीनला हा जाणार आहे रामा कलरचा कॉन्ट्रास्ट. त्यानंतर सिंगल टोन रामा कलर हा आणि याला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे. त्यानंतर येतो सुंदर असा हा वाईन कलर बघा, मस्त वाईन कलर आहे, खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर येतोय ऑरेंज कलर, वाव.